विकास हवा की विनाश? मुंबईजवळच्या Kalyanमध्ये सुरू झालेला एक संघर्ष जो तुम्हालाही विचार करायला लावेल. रोजगाराचं आश्वासन देऊन विनाशाचा प्रकल्प आणला जातोय असा आरोप गावकरी का करतायत? नमस्कार मित्रांनो, मी तुषार ठाकरे आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. महाराष्ट्राची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईच्या जवळ Kalyanमध्ये सध्या एक असाधारण संघर्ष सुरू आहे. एका बाजूला आहे एक जागतिक औद्योगिक समूह जो विकासाची आणि प्रगतीची आश्वासनं देतोय, तर दुसऱ्या बाजूला आहेत याच मातीतले, याच पाण्यावर अवलंबून असलेले हजारो सामान्य लोक ज्यांना आपल्या अस्तित्वाची भीती वाटत आहे. हा संघर्ष आहे अदानी समूहाचा प्रस्तावित सिमेंट प्रकल्प विरुद्ध Kalyanच्या आंबिवलीतील गावकरी यांचा. या संघर्षाचं मूळ, त्याची कारणं आणि भविष्यातील दिशा पाहूया आजच्या या विशेष विश्लेषणात. मित्रांनो, हा वाद काही अचानक निर्माण झालेला नाही. त्यांचं मूळ आहे दोन हजार वीस सालापर्यंत मागे जातं. तेव्हा अदानी समूहाने Kalyanमध्ये असलेल्या national rayon company N R सीची जुनी जागा ताब्यात घेतली. त्यावेळी स्थानिकांना मोठा दिलासा मिळाला होता, कारण कंपनीने या जागेवर एक जागतिक दर्जाचा लॉजिस्टिक पार्क उभारण्याचं आश्वासन दिलं होतं. या घोषणेमुळे सर्व गावकरी आनंदी होते, कारण लॉजिस्टिक पार्कमुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होईल अशी आशा सर्वांनाच निर्माण झाली होती. पण काही महिन्यानंतर गावकऱ्यांच्या हाती एक धक्कादायक वास्तव्य लागलं. लॉजिस्टिक पार्कऐवजी याच जागेवर चौदाशे कोटीचा सिमेंट ग्राइंडिंग युनिट उभारला जाणार असल्याचं जाहीर झालं. आणि ज्या जागेवर रोजगाराची आशा होती तीच जागा आता विनाशकारी प्रकल्पाची प्रतीक बनली आहे. जसं एका स्थानिकानं म्हटलं, अहो लॉजिस्टिक पार्कचं बोललं होतं तेव्हा आम्हाला आनंद झाला होता, आता हेच सिमेंटचं काय घेऊन आलेत, आमच्या आरोग्याशी खेळतायत हे. या विश्वासाच्या भंगानं गावकऱ्यांच्या मनात संशयाचं बीजारोपण केलं, जे आता एका मोठ्या आंदोलनात बदललेलं आहे. या वादाला आणखी एक गंभीर बाजू आहे, ती म्हणजे पर्यावरण आणि उपजीविकेचा प्रश्न. हा सिमेंट प्लांट दाट लोकवस्तीच्या महानगराच्या अगदी जवळ उभारला जात आहे. Ambivali रेल्वे स्टेशन पासून अवघ्या दीडशे मीटरवर आणि निवासी भागापासून केवळ दोनशे मीटर अंतरावर हा प्रकल्प प्रस्तावित आहे. पर्यावरण तज्ज्ञांच्या मते सिमेंट प्लांट निवासी भागापासून किमान पाचशे मीटर दूर असायला हवा, पण येथे या नियमाचं उघड उघड उल्लंघन होत आहे. सिमेंटच्या धुळीमुळे हवा आणि ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढेल आणि ज्यामुळे श्वसन विकार आणि कर्करोगासारखे गंभीर आजार वाढण्याची भीती आहे. त्याहूनही गंभीर बाब म्हणजे या प्रकल्पाच्या अगदी जवळ उल्हास नदी, काळू नदी आणि भातसा या नद्या आहेत. या नद्या Kalyan Dombivliसह निम्म्या ठाणे जिल्ह्यासाठी पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत आहे. स्थानिकांना भीती आहे की प्लांटमधील सांडपाण्यामुळे हे जलस्रोत दूषित होतील.
आणि या भागातील शेतकरी आणि पर्यावरणप्रेमी श्रीनिवास घाणेकर यांनी दावा केला आहे की सिमेंटच्या धुळीमुळे जमिनीची सुपीकता नष्ट होईल आणि त्यात क्रोमिनियम, निकेल आणि शिसे यासारखे हेवी मेटल्स जमा होतील आणि याचा थेट परिणाम भात शेती आणि मासेमारीसारख्या पारंपरिक उपजीविकेवर होईल. गावकऱ्यांनी स्पष्ट केलंय की स्वतःची उपजीविका उद्ध्वस्त करून आम्ही तो रोजगार का स्वीकारावा? याच प्रश्नावर सोळा सप्टेंबर रोजी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रकल्पासाठी जनसुनावणी आयोजित केली होती. या सुनावणीला गावकऱ्यांनी ऐतिहासिक प्रतिसाद दिला. तब्बल दोन हजार नऊशे तोंडी आणि लेखी हरकती नोंदवण्यात आल्या. लोकांचा रोष इतका तीव्र होता की शांतता राखण्यासाठी दोनशे पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जनसुनावणीत कंपनीने शून्य द्रव विसर्जन म्हणजे झिरो लिक्विड डिस्चार्ज ही प्रणाली आणि त्याचबरोबर एकोणावीस हजार तीनशे चाळीस झाडे लावून हरितपट्टा विकसित करण्याची आश्वासने दिली. मात्र गावकऱ्यांनी ही आश्वासने फेटाळून लावली आहेत. त्यांनी आरोप केला आहे की कंपनीने आधीच असलेली झाडे तोडली आहेत आणि जनसुनावणी हा केवळ पर्यावरण मंजुरी मिळवण्यासाठी एक देखावा आहे. हा संघर्ष आता केवळ रस्त्यावरील आंदोलनपुरता राहिला नाहीये. गावकऱ्यांनी मुख्यमंत्री आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला पत्र लिहून आपली बाजू मांडली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की जर प्रकल्पाला मंजुरी मिळाली तर ते राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणात धाव घेतील. महत्त्वाचं म्हणजे याच जमिनीशी संबंधित एक जुना खटला आधीच N G T प्रलंबित आहे, ज्यामध्ये खेती विकास सेवा ट्रस्ट विरुद्ध अदानी एंटरप्राइजेस लिमिटेड या नावाने अपील सुद्धा दाखल आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पापाठोपाठच मुंबई महानगर प्रदेशातील एम एम आर म्हणजे अदानी समूहाचा हा दुसरा मोठा प्रकल्प आहे, ज्याला स्थानिकांकडून तीव्र विरोध होत आहे. हा केवळ एका सिमेंट प्लांटचा मुद्दा नाही, हा मुद्दा आहे विकासाच्या नावाखाली नैसर्गिक संसाधनाचा आणि मानवी जीवनाचा किती बळी दिला जातोय याचा. कल्याणच्या मातीतला हा संघर्ष एक महत्त्वाचा प्रश्न उभा करतो. विकास आणि पर्यावरण यांच्यात समतोल साधणं खरोखर शक्य आहे का, की एकाचा विजय हा दुसऱ्याचा पराभवातच दडलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या काळात एम पी सी बीचा निर्णय आणि न्यायालयाचा निकाल हेच देतील. मित्रांनो, या विषयावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच.